<laughs> <वारे>, <laughs> प्लीज क्लिक द फोटो विथ रशियन मॅम इंडिया मंडळी या ठिकाणी जर माझा कोकण माझी परशुरामाची भूमी एवढी पवित्र दोन मिनटं ओ ओ बोआ सांग सांग काय पटवायचं हे नभांगण हे युनिव्हर्स त्याच्यामध्ये सूर्यमंडळ आहे या सूर्यमंडळावरती नऊ ग्रह आहेत आणि त्या नव एक पृथ्वी आहे आणि त्या पृथ्वीवरती एकाहत्तर टक्के पाणी आहे आणि एकोणतीस टक्के जमीन दादा जरा यांना शांत करा दोन दोन काही गोष्टी महत्वाच्या बोलल्या एकोणतीस टक्के जमीन आहे एकाहत्तर टक्के पाणी आहे आणि त्या एकोणतीस टक्के नम्नीवरती सात खंड आहे त्याच्यातील एक आशिया आहे आणि या आशियामध्ये किंवा या जगामध्ये दोनशेच्या आसपास देश आहेत आमच्या आशियामध्ये अठ्ठेचाळीस आहे आणि त्याच्यापैकी आमचा हिंदुस्थान ज्याच्यामध्ये अठ्ठावीस राज्य आहेत आठ केंद्रशासित प्रदेश आहे आणि त्याच्यापैकी आमचा महाराष्ट्र आहे आणि त्याच्यामध्ये छत्तीस आहेत आणि आमचा हा कोकण प्रांत आणि एकमेव असा प्रांत आहे जिथे कलगीतुरा नांदा जातो या कलगेतुलामध्ये गायन वाचन नृत्य आणि वादन या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्याचा एक्सप्लोरिंग आणि त्याचा एक्सपोज करण्यासाठी जर आमचे परदेशी नागरिक येत असतील तर आपण त्यांची सन्मान करायला हवा त्यांचा मान ठेवायला हवा कृपया आपल्या या पावण्यासाठी